दिनांक तेवीस मार्च दोन हजार पंचवीस, new diet system N D S Shri क्षेत्र देहू एक दिवसीय शिबिर, दुपारचं अमृत भोजन. चला चला. कसं वाटतंय ताट? रंगीबेरंगी एकदम. <laughs> सावकाश हो द्या. सर, तुमचं ताट बरंचसं फस्त झालंय, आवडतंय? <laughs> सर, कसं वाटतंय? चांगलं चांगलं आहे ना? मट्टा घेतला नाही अजून? ह्याच्यात कुठल्याही प्राण्याचं दूध नाही आहे मठ्ठ्यामध्ये.
तुम्ही म्हणाले छान आहे.
चांगलं आहे. सावकाश हो द्या.
दादा, असं जेवण ब्रह्मादिकांना पण दुर्मिळ आहे.
येतो येतो येतो, तिकडे येतो, तिकडे येतो, थांबा. सावकाश होऊ द्या.
सॉलिड आहे.
आहे ना, आवडलं ना? असं इमेजिन केलं होतं असं जेवण असू शकतं.
नाही, सकस आहे.
असं परमान्न म्हणजे ब्रह्मादिकांना पण दुर्मिळ आहे दादा. आमचं महत्भाग्य आहे आज आम्हाला हे सेशन अटेंड करायला मिळालं.
बरोबर आहे. नसीब, ज्याचं नसीब आहे तोच इथे येऊ शकतो.
खूप खूप धन्यवाद. आता आम्हाला आता आम्हाला माझं नाव प्रशांत नामदेव खोल्लम, राहणार रुपीनगर, पिंपरी चिंचवड.
तुमचं नाव सांगा सर एकदा. फोन नंबर सांगा.
आता माझ्या दोन मुलांनाही घेऊन यायचं आहे.
या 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 phone number.
Nine eight double two six one double nine six three.
धन्यवाद धन्यवाद. यांनी कसं मुलांना सेशन अटेंड करायला लावलं.
धन्यवाद दादा. हो, आले सेकंड टाइम, त्यांचंही अभिनंदन आहे.
<laughs> यांचंही अभिनंदन. आज हे मुलांसहित सेशनला आलेत येळवंडे.
एवढं सगळं आपण ऐश्वर्य संपत्ती कमवते मुलाबाळांसाठी आणि त्यांचं हेल्थ जपण्यासाठी.
<laughs> बरोबर आहे ना सर.
Health is wealth.
किती पैसा असला तर हेल्थ नसेल तर काही उपयोग नाही.
नाही ना, खरंच नाही, खरंच आहे.
अब्जो खब्जो करबो किती असू द्या.
स्टीव्ह जॉबचे काय म्हणतात एंडिंग सेंटेन्सेस ऐकाल ना, गार येतात गार.
<laughs>
ॲपल कंपनीचा डायरेक्टर स्टीव्ह जॉब.
एकच मिनिट. आवडलं सर?
जेवण छान आहे.
छान आहे.
विदाऊट without cook
मट्ट बघितलं, असं वाटतंय कोणाचं खेचून घ्यायची गरज आहे दूध. <laughs> हा, no oil No boil.
without cooking, without spices. छान छान आहे, टेस्टी आहे.
<laughs> आणि खाताना वाटतं ना आपण काहीतरी वेगळं काहीतरी सुपर फूड खातोय.
पहिल्यांदा विदाऊट चपाती खातोय.
<laughs> असं रोज मिळालं तर मग अशीच म्हणलं मी. <laughs> सावकाश होत्या, चावून चावून खावा, ज्यूस व्हायला पाहिजे, सलायवा मिक्स व्हायला पाहिजे. राजन सर, आवडलं का जेवण?
आवडलं आवडलं.
साखर खायची ना, मग बीट कसं काय गोड आहे?
आवडलं का सर?
सुंदर एकदम.
बीट गोड आहे का नाही? त्याच्यामध्ये आहे ना खजूर टाकली सर, नेचरनी खजूर दिली ना गोडला.
मला वाटतं साखर टाक.
नाही नाही, सावकाश होऊ द्या. आवडते का? <laughs> सावकाश घ्या सर. आवडते?